नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा येत्या 24 तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 15 जून 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये आणखीन बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा जोर वाढतोय, तर काही भागात अतिवृष्टीचा जोर, काही भागात मध्यम जोरदार पावसाची शक्यता असून या पावसाची स्थिती कोणत्या वेळेला कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये बघायला मिळणार आहे सविस्तर अंदाज आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या आपल्याला हवामान अंदाज सविस्तरपणे. गेल्या 4 ते 5 दिवसापासून वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात अनेक भागामध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पावसाचा जोर बघायला मिळत आहे. काही भागात जोरदार, काही भागात मध्यम, तर काही भागामध्ये हलका असून वीज पडण्याचे प्रमाण देखील अधिक वाढले आहे. या काळामध्ये नागरिकांनी सतर्क राहावे, TV, mobile बंद असावे आणि तसेच कुणीही झाडाखाली आणि मोकळ्या जागेवर उभे राहू नये, सुरक्षित ठिकाणी जाऊन उभे राहावे. तर ह्या वेळेत नागरिकांनी मोठी सावधगिरी बाळगावी. तर येणाऱ्या पुढील 24 तासामध्ये महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पावसाचा जोर हा वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह कोणत्या भागात जोरदार, कोणत्या भागात मध्यम, तर कोणत्या भागामध्ये अतिवृष्टीचा जोर असणार आहे, तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर पुढील 24 तासात पावसासाठी पोषक वातावरण आहे. अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात उष्ण आणि दमट वाऱ्याचे प्रमाण अधिक वाढले असून ह्या वाऱ्यामध्ये आर्द्रतेचे प्रमाण अधिक असल्यामुळे पावसासाठी पोषक वातावरण पुढील 24 तासामध्ये तयार होत आहे. तसेच पश्चिम अरबी समुद्र, मुंबई, कोकण विभाग, उत्तर कोकणामध्ये आसपासच्या भागामध्ये वाऱ्याची चक्राकार स्थिती निर्माण झाली असून हे वारे बंगालच्या उपसागरात देखील दाखल होत आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम आपल्याला पुढील 24 तासामध्ये अर्थात 15 जून 2025 या तारखेला महाराष्ट्रात कोणत्या वेळेत कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या जबरदस्त पावसाचा अंदाज हा वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा 12 ते 2च्या दरम्यान तमिळनाडूच्या दक्षिण भागाकडे पूर्व भागामध्ये मध्यम स्वरूपात राहील, इतर भागात ढगाळ स्थिती राहील. आणि केरळ, कर्नाटक, गोवा किनारपट्टीच्या भागामध्ये बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज असून इतर भागात हलका राहील. तेलंगणाच्याही बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती असून तुरळक ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. आंध्र प्रदेशाच्या भागामध्ये हलका मध्यम पाऊस तुरळक ठिकाणी बघायला मिळणार आहे.
तर भारताच्या पूर्व भागामध्ये 12 ते 2च्या दरम्यान पावसाची स्थिती ही भुवनेश्वर आणि लगतचा परिसर बघितला असता कोलकाता, धनबाद या भागात जोरदार स्वरूपात असून जगदलपूर, रामगुंडम, हैदराबाद, विशाखापट्टणम हलक्या मध्यम सरींचा अंदाज ह्या वेळेमध्ये असणार आहे. तर महाराष्ट्राकडे ह्या वेळेत पावसाचा अंदाज विशेष करून दक्षिण कोकणाकडे अधिक पावसाची शक्यता असून मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज ह्या वेळेमध्ये असणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज सावंतवाडी, अंबोली, बंडा, अरोस, म्हापण, कुडल किनारपट्टीचा परिसर, वेंगुर्ला, अरोस इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील आणि बिचोलियम, अंजिनियम इकडे अतिजोरदार स्वरूपात राहील. किनारपट्टीचा परिसर पणजी, मापासा, पारसेमलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याचा परिसर वास्को the Gama, Tixa, Algote, Castle Rock आणि मडगाव, कुचकोडे या भागातही मुसळधार पावसाची शक्यता ह्या वेळेमध्ये बघायला मिळणार आहे. कर्नाटक राज्याचा परिसर रानकोंडे, धामणे, चांदगडलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. बाची बेळगावला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, वायगणी, पोईपकासल या भागातही बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. राधानगरी, पोंडा, खारेपाटण या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पुढील जिल्हा रत्नागिरी जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. पश्चिम भागामध्ये राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माकंजन मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. 12 ते 2च्या दरम्यान राहील. तर 12 ते 2च्या दरम्यान कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही अजरा, नेसारी, अर्धाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, मालदाटी, चिकुडी इकडे मध्यम स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, मुरगुड, जैनवाडी, कागल, इस्पोली या भागात बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. परोळा, संगोग, किनी, कोडाली, अष्टा, मलकापूर, कुकुर्ला हलक्या पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर, इचलकरंजीला हलक्या पावसाचा अंदाज राहील. तसेच सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज या वेळेमध्ये गोकाक, अलकांगीला मध्यम स्वरूपात राहील. शिरगोपी, कोडाचीला मध्यम हलका राहील. जळकाटी, किरंगी, धागलपूर, कानामडी, तिकोटा, विजयपूर या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पुढील जिल्हा सातारा, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव मध्यम स्वरूपात राहील. मेढा, उडाल इकडे हलका राहील. कोयना, पटण, अरळ, अरवाडे इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. औंध, वडूज, निंदाल, देवाडी आणि तसेच मोल, दिक्सल, नांदल, फलटण, बराड, शिंगणापूर या बहुतांश ठिकाणी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागामध्ये जोर कमी राहील. वसोटपोट, चाकदेव, महाबळेश्वर या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज सातारा जिल्ह्याकडे असून कोकण किनारपट्टीकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील.
पुणे जिल्ह्याकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. यावेळेमध्ये 12 ते 2च्या दरम्यान व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, सवंगड, आंबे, कळवण मध्यम हलक्या पावसाचा अंदाज या भागात राहील. शाहूपूर, दायरी, सासवड, लोणीकालबोर, वाघोली, पुनावले इकडे मध्यम हलका राहील. चाकण, शिंदे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर जोरदार पावसाची शक्यता आहे. वाडा, मंचर या भागात तुरळक ठिकाण राहील. तसे बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज पुणे जिल्ह्यात राहील. कवठे, पाबल, मलटण, शिरूर, मठ, पारेगाव, सुद्रुक, नार्वे, बोरी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर कडेगाव, दोंडलाई मध्यम स्वरूपात राहील. पुढील जिल्हा आहे सोलापूर. तर सोलापूर जिल्ह्याकडे यावेळेमध्ये जोर कमी राहील. खोंडे, सेल्सिअस, परांडा हलक्या पावसाचा अंदाज आहे. करकंब, अकलूज, माळशिरस, पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरुबेलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट या भागातील बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज असणार आहे. तर पुढील जिल्हा आहे अहिल्यानगरचा परिसर. तर अहिल्यानगरच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. बिटकेवाडी, मिरजगाव, पारेगाव सुद्रुक आणि मठ, नार्वे, बोरी, राळेगाव, सुरेगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जामखेड, काडाष्टले जोरदार स्वरूपात राहील. पारणे, सुपे, टाकळी, टोकेश्वर, आले इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव, शिरळ, गोडेगाव, बनास, नेवासा, देवळी, प्रवरा, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बहुतांश ठिकाणी 12 ते 2च्या दरम्यान मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागाकडे यावेळेमध्ये जोर कमी राहील. रायगडकडे ढगाळ स्थिती राहील. खोपोली, कामशेतला हलका मध्यम राहील. कर्जत, कुसर, पेठ राहील आणि बदलापूर, कल्याणमली या भागातही मध्यम स्वरूपात राहील. मीरा भाईंदर, वसई विरार, पालघरचा बहुतांश परिसर इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाज खर्डी, वैशाला, आंबेवाडी आणि मुंडगाव, वडिवरे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर पुढील जिल्ह्याचा अंदाज नाशिक जिल्ह्याचा तिरडे, डुबरे, नांदूर, शिंगोटे, वावी, जवळके, निमगाव, सिन्नर मध्यम स्वरूपात राहील. नाशिक आणि देवळी, ओझर, नागपूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील आणि जोपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. मणी, डोडांबे, चांदवड, देवळा, कळवण, ओझर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मनमाड, कुसुमाड, येवला इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या वेळेमध्ये बघायला मिळणार आहे. तर पुढील जिल्ह्याचा अंदाज आहे नंदुरबार जिल्ह्याचा. तर पिंपळनेर, चोरवड, आमली, कोकसाने आणि बोरचक, धोनोरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. रणाला, खरपाली, शहादा या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. तसेच कुसुंबे, अंचाळे इकडे हलक्या स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्यातही उत्तरेकडे जोर ह्यावेमध्ये कमी राहील. हलक्या सरींचा अंदाज आहे. धुळे, अंजंग, अरबी बोकरूड हलक्या पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, अव्वाड, यावल, फैजपूर आणि जळगाव, जामनेर, भडगाव, पाचोरा या भागातील बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज या वेळेमध्ये बघायला मिळणार आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, कन्नड, हतनूर आणि वैजापूर, गंगापूरला हलक्या स्वरूपात राहील. तसे जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हलक्या मध्यम स्वरूपात 12 ते 2च्या दरम्यान कमी राहील. मंगळूर, रामशिवछोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, जालना, बदनापूर हलक्या पावसाचा अंदाज राहील. उत्तरेकडे ढगाळ स्थिती 12 ते 2च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर बीड जिल्ह्याकडे 12 ते 2च्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड, करकंब, गेवराई, उमापूर मध्यम स्वरूपात राहील. वडवणी, तळेगाव, धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा मध्यम स्वरूपात राहील. आणि धाराशिवमध्ये कळंब, तारकेट, भूम, पातुरकडा या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज धाराशिवकडे बघायला मिळणार आहे.
तसे लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज जाणून घेऊया. तर लातूर जिल्ह्याकडे बर्दापूर आणि लगेच परिसर, राणीसावगाव, अहमदपूर लातूर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. हलक्या मध्यम सरींचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. नांदेड भागाला बसमत, पूर्णा, पेटुंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसे परभणी जिल्ह्याकडे जोर यावेळीमध्ये कमीच असणार आहे. परभणीकडे पाथरी, जरी, बोरी, जिंतूर आणि मुखेड, कवठा या भागात हलक्या स्वरूपात राहील आणि हिंगोलीकडे वातावरण कोरडे राहील. वाशिम जिल्ह्याकडे ढगाळ स्थिती राहील आणि विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती इकडे ढगाळ स्थिती राहून ठिकठिकाणी हलक्या मध्यम सरींचा अंदाज या जिल्ह्यामध्ये असणार आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यातही यावेळेमध्ये 12 ते 2च्या दरम्यान जोर कमीच बघायला मिळणार आहे. तर 3 ते 4च्या दरम्यान पावसाची स्थिती कशी बघायला मिळणार आहे? तर 3 ते 4च्या दरम्यान कोकण विभागामध्ये अधिक पावसाचा अंदाज असेल. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीसारखा पाऊस देखील या वेळेमध्ये असणार आहे. 3 ते 4च्या दरम्यान या पावसाची स्थिती असणार आहे. तसे दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा हलका मध्यम पाऊस राहील. मात्र सोलापूर जिल्ह्यामध्ये 3 ते 4च्या दरम्यान मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्यात कुठे कुठे मुसळधार पावसाची शक्यता राहील? तर जामगाव, मंगळोली, कुरुळ, पेलाटी या भागात असून मुष्टी, वडकरी, अलूर, मुरम, तुगाव, उजनम, घोटाळा या भागात राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, पेरबंग, पाणेगाव, बार्शी, बेमले, टेंभुर्णी, अंगार, शेतपल, करकंब या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोंडे, सेल्सेस, वांगीकरण, इंदापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. इतर भागामध्ये हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे पुणे जिल्ह्यातही चाकण, केट, पाबल, मलठण, कवठे इकडे हलका मध्यम पाऊस यावेळेमध्ये असणार आहे. तसे रायगड, मुंबई मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्या भागातही ह्या वेळेमध्ये म्हणजेच 3 ते 4च्या दरम्यान मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. जामखेड, काडाष्टी, अहिल्यानगर आणि राहुरी, देवळी, प्रवरा, घारगाव, मांडवे, श्रीरामपूर, तालिकाबन, कोपरगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तर जोरदार पावसाची शक्यताही घाटमाथ्याकडे बघायला मिळणार आहे. आंबेगाव आणि पुणे जिल्ह्याचा काही परिसर मज्जुन्नर ओतूर जोरदार स्वरूपात राहील. शिवालेबाई, शाकरे, क्षेनवा, सम्राट, गुंडा, इगतपुरी, खोडाला इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे जोर कमी राहील, मध्यम हलका राहील. नाशिक, त्र्यंबक, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मध्यम स्वरूपात राहील. सिन्नर, निमगाव, सिन्नर, लासलगाव, पाटोदा मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर जोरदार पावसाची शक्यता चांदवड, वणीडोरांबे, कळवण, सौदाणे या भागामध्ये असणार आहे. तसे नंदुरबार, धुळे इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये नंदुरबार, शहादा, धनोरा, अक्कलकुवा, तलोडा या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. इतर भागामध्ये हलका राहील. जळगाव जिल्ह्यात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज 3 ते 4च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये हलका मध्यम राहील. जालना जिल्ह्यात ह्यावेळेमध्ये हलका मध्यम पावसाचा अंदाज आहे. बीडलाही बहुतांश ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील.
धाराशिवमध्ये कळंबा 7 तारखेला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. धाराशिव, येडशी पेठ आणि तुळजापूर, वडोला, तांदवाडी, नळदुर्ग, होर्टी, मुरम या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर, श्रांतपाल, उदगीर, मोरकी मध्यम हलक्या स्वरूपात राहील, तर जोरदार पावसाची शक्यता आहे अहमदपूर, राणीसावगाव आणि परळी, गंगाखेड या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसे नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम, विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती या भागात ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली इथे बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. वादळी वाऱ्यासह राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया हलक्या मध्यम सरींचा अंदाज यावेळेमध्ये बघायला मिळणार आहे. तसे 5 ते 8च्या दरम्यान पावसाची स्थिती ही महाराष्ट्रात कोणकोणत्या भागामध्ये जबरदस्त असणार आहे, तर जबरदस्त पावसाची शक्यताही दक्षिण कोकणामध्ये सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असणार आहे. तसे दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. मुंबई, रायगड, पालघरलाही हलक्या सरींचा अंदाज राहील आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या दक्षिणेकडे मध्यम स्वरूपात राहील. इतर भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. मात्र उत्तर महाराष्ट्रातील धुळे आणि जळगाव जिल्ह्याकडे जोर जास्त बघायला मिळणार आहे. तर धुळे जिल्ह्याकडे धुळे, अंजंग, नवारी, अरबी, बोकरूड मुसळधार पावसाचा अंदाज राहील आणि जैतपूर, गोडी, साले इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्यात तुफान पावसाची शक्यता आहे. चोपडा आणि अवाड, हिरा, यावल, भुसावळ, जळगाव, धरणगाव, एरंडोल तसेच भडगाव, पचरा, पौर, जामनेरला मुसळधार पावसाचा अंदाज हा 5 ते 8च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला हलका मध्यम पाऊस राहील. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे जोरदार पावसाची शक्यता आहे. परभणी जिल्ह्याचा काही परिसर, गंगाखेड, पाथरी, सेलू, आष्टी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज ह्या वेळेत राहील. तसेच नांदेड भागाला कोंडलवाडी, धर्माबाद जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिमायतनगर आसपासचा बहुतांश परिसर, हिंगोली, वाशिमलाही जोरदार पावसाचा अंदाज यावेळेमध्ये असणार आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे जोरदार पावसाची शक्यताही पिंपरी गवाली, बोवड आणि दिघी, नांदुर्णा या भागात असून अकोला, अमरावती आणि नागपूर, भंडारा, गोंदिया या भागातही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर इकडे ढगाळ स्थिती राहून पावसाची शक्यता यामध्ये कमी बघायला मिळणार आहे. तसेच 9 ते मध्यरात्रीपर्यंत पावसाची शक्यताही मध्यरात्री दरम्यान पावसाचा अंदाजा कोकण विभागामध्ये अधिक असणार आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगडचा काही परिसर या भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस कोसळणार आहे. तर इतर भागामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती असणार आहे. पावसाची शक्यता ह्या वेळेमध्ये कमी बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्री ते पहाटेच्या दरम्यान पावसाची शक्यताही जोरदार स्वरूपात कोकण विभागातच बघायला मिळणार आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यताही अधिक असणार आहे. तर इतर भागामध्ये ढगाळ स्थिती राहून अधूनमधून हलक्या सरींचा अंदाज असणार आहे.